आत्ताच आपल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुका पार पडल्या. त्या ठिकाणी आमचे दैवत आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे नेते राहुल भैया, राजेश दादा, या पॅनेलचे प्रमुख संपतराव पाटील पवार बापू, त्याचबरोबर ए वाय साहेब, अरुण डोंगळे साहेब, पी डी धुंद्रे साहेब, त्याचबरोबर या पॅनेलचे नेतृत्व करणारे राजू शेट्टी साहेब, त्याचबरोबर आमच्याबरोबर आघाडीत असणारे आमचे नेते चरापले साहेब आणि इतर सर्व मित्रपक्ष यांच्या एकत्रित आघाडीमध्ये आम्ही सर्वांनी चांगले उच्च उच्च मतदान घेऊन प्रचंड अशा मताने निवडून आलेलो आहोत. मला या ठिकाणी त्या सर्वांचंच आभार मानायचं आहे. या ठिकाणी आमच्यासाठी ज्या सभासदांनी, आमच्या मित्रमंडळींनी, नातेवाईकांनी जे अहोरात्र प कष्ट घेतलं आणि आम्हाला या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळावरती विश्वस्त म्हणून पाठवायची संधी दिली, त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्या त्यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे त्या विश्वासाला शंभर टक्के आम्ही पात्र ठरवून या शिक्षण प्रसारकमध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गानं प्रगतीवर आणायचं काम आम्ही नक्कीच करू, एवढीच ग्वाही देतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.